राहता येथील अपहरण झालेल्या इसमाचा अनैतिक संबंध व आर्थिक व्यवहारातून निर्घृण खून झाल्याचे उघड. दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी सचिन कल्याणराव गिदे हा साई सुनीता हॉटेल शिर्डी या ठिकाणी गेला होता. त्या दरम्यान फिर्यादी श्रद्धा गिदे हीच आरोपी नामे प्रवीण वाघमारे याने फोन करून सचिन लई माजला आहे, त्याचे हातपाय काढावे लागतील अशी धमकी दिली. सचिन गिदे हा परत घरी न आल्याने फिर्यादी श्रद्धा सचिन गीते हिने दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलीस ठाण्यामध्ये आरोपी प्रवीण उर्फ 50 वाघमारे, दीपक अंबादास पोकळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. तसेच दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी गौतम कैलास निकाळे यास आरोपी नामे प्रवीण वाघमारे उर्फ 50 व त्याच्या साथीदारांनी राहते घरी जाऊन त्यास साकुरी शिव या ठिकाणी जाऊन येऊ असेच म्हणून त्यास मोटरसायकलवरून बसवून घेऊन गेले व उपासने बाबा मंदिराच्या पाठीमागे साकुरी तालुका राहता या ठिकाणी नेऊन त्यास आरोपी नामे प्रवीण वाघमारे व त्याचे इतर साथीदारांनी लाथाबुक्क्याने व दगडाने मारहाण करून पाय फ्रॅक्चर केला आहे. सदर घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. आरोपी नामे प्रवीण वाघमारे व त्याचे साथीदारांनी एकाच दिवशी दोन गुन्हे केले असून अपहरित इसमाचा शोध लागलेला नसल्याने श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आरोपी तसेच अपहरित इसमाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशानुसार पोलीस पथक तयार करून पथकास अपहरित इसमाचा शोध घेण्याबाबत, आरोपीची माहिती काढण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन सलग 15 दिवस व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढण्यात आली. सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक अंबादास पोकळे हा रेकॉर्डवरील आरोपी असून तो सतत त्याचे राहण्याचे ठिकाण बदलत असल्याने पथकाने पुणे, नाशिक, खारघर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव परिसरामध्ये जाऊन सदर आरोपी व त्याचे इतर साथीदारांची माहिती काढली. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी दीपक पोकळे हा त्याचे साथीदारासह मेंढवण शिवार संगमनेर परिसरातील दगडाच्या खाणीमध्ये लपून बसलेला असल्याची पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. माहिती प्राप्त झाल्याने पथकाने तत्काळ मेंढवण तालुका संगमनेर या ठिकाणी जाऊन तेथील दगडाचे खाणीस चहूबाजूंनी वेढा घालून खात्री केली असता सदर ठिकाणी दोन इसम मिळून आले. इसमांना ताब्यात घेतले. ताब्यातील इसमांकडे अपहरित इसम नामे सचिन कल्याणराव गिदे याबाबत सखोल व बारकाईने तपास केला असता आरोपी नामे दीपक अंबादास पोकळे याने व त्याचे साथीदार गणेश गोरखनाथ दरेकर, प्रवीण उर्फ 50 वाघमारे, कृष्ण संतोष वाघमारे यांच्यासह अपहरित इसम सचिन गिदे याचा अनैतिक संबंधाचे व आर्थिक व्यवहाराच्या कारणावरून खून करून त्याचे प्रेत टायर व डिझेलच्या साहाय्याने जाळून टाकून प्रेताची विल्हेवाट लावली असल्याचे सांगितले.
ताब्यातील आरोपींच्या कब्जातून मयताच्या प्रेताची विल्हेवाट लावण्याकरिता वापरण्यात आलेली 15 लाख रुपये किमतीची विनानंबरची स्कॉर्पिओ गाडी, 72,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल फोन असा एकूण 15,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.